Hi guys, welcome back to another vlog. आणि एवढ्या दिवसापासून व्हिडिओ काय येत नव्हते माहिती आहे, कारण की मम्माचा मोबाईल आहे ना तो खराब झाला आणि फायनल फायनली आम्ही न्यू मोबाईल घेतलाय. तर आज आम्ही अंड्याची पोळी बनवते. चला लेट्स आता आपण कशी बनवतो बघा. चला तर आपण सुरुवातीला अंडा ब्रेक करूया. मम्मा यार गाईस, अंडा ब्रेक करायच्या आधी मी हळद आणि मीठ टाकून घेतो, कारण की ते चांगले मिक्स होतात ना भरपूर. एवढी बस, व्हेरी मच लाईक
इसको क्या बोलते हैं? स्वाद अनुसार.
बस. हा थोडंसं अजून बरे बाबा, एक चमचा घेतो बघ. आता मी थोडं पाणी घेतो. या गेलो. आता मला अंडर ब्रेक करायला.
थांब थांब, मिक्स कर पहिला ते.
अरे हा काय
थांब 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 थांब. असं नसतं ना बाबू.
गाईस, तर फायनली अंडा तोडायचा टाइम झालाय. तर मी हाताने तर नाही तोडणार आहे, म्हणून असंच तोडायला. अरे हे टाकलं अंड, आता याला मिक्स करायला लागेल. अंड्याची पोळी आवडते मला, तर अशी आवडते, नॉर्मल आवडते. चला आपण थोडा फटाफट मिक्स करूया, कारण की तेल बघा केवढं टाकलंय. अजून टाकलं ना की फटाफट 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 होरे अरे फटाफट. आता काही हे बघा झालंय, तो ऑलमोस्ट झालं. आता याला टाकायचंय.
हळू टाका बोल ना मग.
मम्मा हे बघा आता फायनली झालं. आता याला आपल्याला काहीतरी करणार करायला लागणार. काय घेऊ ग? आपण थोडंसं हलवून आता ट्राय करूया. हे बघा मस्त होतंय. अरे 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 जास्तच झालं थोडंसं तरी. अरे अरे पडेल बाबा. हाल हाल. आता आपल्या फायनली काय आता मी पलटतोय.
थांब थांब थांब.
आ अरे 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 देवा, थोडंसं इथे झालंय, बघू शकता, थोडंसं इथे झालंय फक्त, बाकी काय नाही झालंय. गाईस, तर आता आपली अंड्याची पोळी तयार झाली आहे. मी पहिल्यांदा आता हा माझा पहिला अंड्याची पोळी बनवायला मी पण शिकला. आता मस्त बाहेर पाऊस पडतोय, तर मी पण अंड्याची पोळीचा एन्जॉय करणार. आणि आपली अंड्याची पोळी बघा जरा कशी झाले, मस्त आहे ना. आपण पलट्या.
आ, आ, हे बघा, मस्त झाली आहे. आता गाईस, तर हा माझा फर्स्ट ट्राय होता आणि I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता मी तर बाबा चाललोय अंड्याची पोळी खायला. मम्मा, लवकर घेऊन ये, भूक लागली मला.